Hindu हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचं हे स्वप्न होतं की मराठीला अभिजात दर्जा मिळाला पाहिजे आणि हा दर्जा लाडके मुख्यमंत्री माननीय एकनाथ शिंदे साहेब यांनी गेले अडीच वर्ष जो त्याचा पाठपुरावा केलाय त्यामुळे मिळालाय. त्याच्यामुळे मी आपल्या माध्यमातून पंतप्रधान नरेंद्र मोदीजी, त्याचप्रमाणे आपले लाडके मुख्यमंत्री एकनाथ शिंदेजी यांचे आभार मानते, कारण या अ, अभिजात दर्जा मिळाल्यामुळे आपल्याला जवळजवळ आर्थिक पाठबळ मिळणार आहे. आपल्या मराठीचा प्रचार आणि प्रसार करण्यासाठी अडीचशे ते तीनशे करोड आपल्याला शासना अ, केंद्र सरकारकडून मिळणार आहे. त्याचप्रमाणे अ, जगातले जेवढे काही विद्यापीठ आहे, भारतातले विद्यापीठ आहे, यामध्येही मराठी भाषा शिकवली जाईल. मराठी भाषेचे जे दुर्मिळ ग्रंथ आहेत यांचं भाषांतर होईल. अशा अनेक गोष्टीमुळे अ, आपल्या मराठी भाषेचा प्रचार आणि प्रसार नक्कीच वाढेल.
विरोधक असं म्हणतात की निवडणुकीचा काळ बघता हा निर्णय घेतला, अनेक वर्षांपासून ही मागणी होती, आताच ती पूर्ण कशी?
श्रेयवाद कुठेतरी पाहायला
श्रेयवाद बघा, दिव- आज अ, मला खरोखर अ, कीव करावीशी वाटते की मराठी भाषेचा ला जो अभिजात दर्जा मिळालेला आहे त्याचा आनंद व्यक्त करण्याऐवजी श्रेयवादाची लढाई जे विरोधक लढतायत, विरोधकांची खरोखर बुद्धीची कीव करावीशी वाटते, कारण हे बाळासाहेबांचं स्वप्न होतं म्हणून आज आम्ही बाळासाहेबांच्या स्मृतीस्थळावर त्यांचं अभिवादन करायला आलो. इथे एकमेकांना पेढे आणि लाडू भरवून आम्ही आनंदोत्सव साजरा केला, परंतु काही कपाळ करंटे आहेत ते फक्त अ, श्रेयवादाचीच लढाई लढतात.
या ठिकाणी बोललं जातं मराठी भाषेला अभिजात दर्जा नक्कीच प्राप्त झालेला आहे, परंतु मराठी मुलं असतील, म- अ, महिला असेल, त्यांच्या कामाचं अजूनपर्यंत काय राहिलेलं आहे?
मला वाटतं लाडकी बहीण योजना किंवा मुलांना अ, जी मुलं शिकलेली आहेत दहावी बारावीची मुलं, त्यांना युवा प्रशिक्षण कार्यामधून त्यांना देणारे स्टॅम्पेड, मला वाटतं या सगळ्या गोष्टी आपण करतोय. प्रत्येक का- वारकऱ्यांसाठी माननीय मुख्यमंत्र्यांनी केलेलं आहे, शेतकऱ्यांसाठी केलेलं आहे, महिलांसाठी, मुलांसाठी, मुलींसाठी, तर सर्वसमावेशक असं काम करतायत माननीय मुख्यमंत्री. त्याच्यामुळे अ, काही लोकांच्या डोक्यावर परिणाम झालाय, काही लोकांच्या पोटात दुखतंय, त्यांच्यासाठी सुद्धा बाळासाहेब ठाकरे दवाखाना आहे, आपला दवाखाना, तर त्यांचा आम्ही त्यांना पत्ता पाठवलेला आहे.
अ, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना या योजनेला पाहता नागपूर खंडपीठाची नोटीस आहे ती उच्च न्यायालयाला प्राप्त झालेली आहे आणि राज्य सरकारला त्यावरती उत्तर देण्यासाठी सांगितलेलं आहे. अ, वित्त सचिव असेल त्यांना देखील या ठिकाणी उत्तर देण्यासाठी सांगितलं.
नाही, नक्कीच आम्ही उत्तर देऊ, कारण आम्ही याच्या संदर्भात पूर्ण अभ्यास करून ही योजना आणलेली. ही फक्त वाऱ्यावरची वरात नाही, कारण पहिल्यांदा सांगितलं पैसेच येणार नाही, मग सांगितलं ते पैसे परत जातील, मग सांगितलं दुसरा टप्पा येणार नाही, परंतु आता तिसराही टप्पा आला. जवळजवळ पाचशे एकतीस करोड हे तिसऱ्या टप्प्यामध्ये आपण अ, त्याचं वितरी वितरण झालेलं आहे. तर मला असं वाटतं की आमचं काम बोलतंय आणि ज्यांना काही बोलायचं आहे, पोटात दुखतंय, त्यांना दुखू दे, त्यांना आम्हाला अ, आम्ही त्यांना एवढंच सांगू की गेट वेल सून.